नमस्कार मी धनाश्री कुलकर्णी गोपटे माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते आज आपण धनत्रयोदशीबद्दल काही दंतकथा जाणून घेणार आहोत आणि या दिवसाचे महत्त्व देखील आज मी तुम्हाला सांगणार आहे धनत्रयोदशीला धन म्हणजेच पैसा सोने चांदी याची पूजा करून आपली व आपल्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती होत राहावी अशी प्रार्थना केली जाते आज आपण याच धनत्रयोदशीचे आध्यात्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत धनतेरस किंवा धनत्रयोदशी ही आश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी असते म्हणूनच अस आश्विन कृष्ण त्रयोदशीच धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो हा दिवाळी सणाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो दिवाळीची सुरुवात या दिवसापासून होते धनत्रयोदशी या सणामागे एक मनोवेदक कथा आहे कथित भविष्यवाणीप्रमाणे हेमराजाचा पुत्र आपला सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असे ऋषींकडून सांगितले जाते आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुखे उपभोगावीत म्हणून राजा व राणी त्याचे लग्न लावून देतात लग्नानंतरचा चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा दिवस असतो या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू न देण्याचा बेत आखते त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहऱ्या ठेवल्या जातात महालाचे प्रवेशद्वार हे असेच सोन्या चांदीने भरून रोखले जाते सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो वेगवेगळी गाणी व गोष्टी सांगून पत्नी त्याला जागे ठेवते जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात या कारणास्तव यम आपल्या यमलोकात परततो अशा प्रकारे राजकुमाराचा जीव वाचतो म्हणूनच या दिवसास यमदीपदान असेही म्हणतात या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण डिशेस करतात यानंतर त्या दिवस नमस्कार करतात याने अपमृत्यू टळतो असा समज आहे दशीबद्दल अजून एक दंतकथा आहे ती म्हणजे समुद्रमंथन जेव्हा असुरांबरोबर इंद्रदेवांनी महर्षी दुर्वास यांच्या शाप निवारणास समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून देवी लक्ष्मी प्रकट झाली तसेच समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आला म्हणूनच धन्वंतरीचीही या दिवशी पूजा केली जाते या दिवसास धन्वंतरी जयंती असेही म्हणतात आयुर्वेदाच्या दृष्टीने हा दिवस धन्वंतरी जयंतीचा आहे वैद्य मंडळी या दिवशी धन्वंतरीचे पूजन करतात प्रसादास कडुलिंबाच्या पानांचे बारीक केलेले तुकडे व साखर असे लोकांना देतात यातच मोठा अर्थ आहे कडुलिंबाची उत्पत्ती अमृतापासून झाली आहे धन्वंतरी हा अमृतत्व देणारा आहे हे त्यातून प्रतीत होते म्हणूनच या दिवशी तोच धन्वंतरीचा प्रसाद म्हणून देण्यात येतो ज्या धनामुळे आपल्या जीवनाचे पोषण सुरळीत चालू आहे त्या धनाची या दिवशी पूजा करतात येथे धन म्हणजे शुद्ध लक्ष्मी श्री श्रीसुक्तात वसू जल वायू अग्नी सूर्य यांना धन म्हटलेले आहे ज्या धनाला खरा अर्थ आहे तीच खरी लक्ष्मी पैशामुळे अनर्थ घडतो तसेच या दिवशी लोक सोने खरेदी करतात या दिवशी सोने खरेदी केल्याने आर्थिक उन्नती होते असा समज आहे जर कुणी सोने खरेदी करू शकत नसेल तर कुठलीही एखादी वस्तू या दिवशी खरेदी करतात तर तुम्हाला जर माझी ही गोष्ट आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद